सिद्धांत M P S C अकॅडमीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. अठराशे सत्तावन्न पूर्वी जे कोणते उठाव झाले होते त्याबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. सगळ्यात पहिला आहे बंगाल प्रांतातील बंड आणि त्यामध्ये आहे की संन्याशाचे बंड. आपण अठराशे सत्तावन्न पूर्वी जे बंड झाले होते ते पाहणार आहोत. एक्झाममध्ये तेही विचारले जाते की सतराशे त्रेसष्ट ते सतराशे ऐंशीमध्ये एक उठाव झाला होता, तो होता संन्याशांचा बंड. आता या संन्यासी लोकांनी का बरं बंड केला होता, तर त्यांना तीर्थक्षेत्रांना जाण्यास बंदी घातली होती म्हणून. ठीक आहे. आणि हे कशामुळे माहीत पडलं होतं आपल्याला बघा, तर या बंडाचे जे वर्णन आहे ते बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी आनंदमठ या कादंबरीमध्ये लिहून ठेवले होते आणि म्हणून आपल्याला माहिती झालं. मग आता याचे जे नेतृत्व आहे ते नेतृत्व कोणी केलं, तर मेजर शहा, मुसा शेख आणि देवी चौधराणी या सगळ्यांनी केलं. प्रश्न असा येऊ शकतो की संन्याशाच्या बंडामध्ये जे नेतृत्व करणारे व्यक्ती होते त्यांचे नावं सांगा. ठीक आहे. संन्यासाचे बंड करत असताना जो इंग्रज अधिकारी होता तो कोण होता, तो होता वॉरन हेस्टिंग. तर ठीक आहे, तर इंग्रज अधिकारी वॉरन हेस्टिंग हा होता. मग संन्याशाचे बंड का बरं झालं याचं जर कारण सांगायचं झालं तर एकच आहे की दुष्काळात इंग्रजी अधिकाऱ्यांचे क्रूर वर्तन होते. दुष्काळामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचं सहाय्य आणि मदत भारतीय लोकांना केली नव्हती आणि त्यासोबतच तीर्थक्षेत्रावर जाण्यावर त्यांनी बंदी घातली होती आणि याची चीड निर्माण झाल्यामुळे संन्यासाचे बंड हे सतराशे त्रेसष्ट ते सतराशे ऐंशीमध्ये करण्यात आले होते. सतराशे सॉरी अठराशे सत्तावन्न पूर्वीचे उठाव पाहत आहोत आणि सगळ्यात पहिला आहे संन्यासाचे बंड. त्यानंतर कुठला उठाव झाला होता, तर चुआर उठाव. यामागचं कारण सुद्धा दुष्काळाचंच होतं. तर दुष्काळात इंग्रजांनी काहीच मदत केली नाही आणि आदिवासी लोकांच्या ज्या जमिनी होत्या जमिनीसुद्धा हडपल्या. त्यानंतर भूमिकर म्हणजे टॅक्सेससुद्धा वाढवून घेतले होते आणि म्हणून उठावाचा म्हणजे जे कारण आहे ते उठावाचे कारण झाले. त्यानंतर म्हणजे चुआर उठाव जो आहे तो कुठे झाला होता, तर बंगाल, बिहार आणि दलभूम, ढोलका आणि बारभूम इथे झाला होता. त्यानंतर आहे मुंडा उठाव. आता मुंडा उठाव हा अठराशे वीसमध्ये अठराशे वीस ते अठराशे बावीस आणि अठराशे एकतीसमध्ये झाला. हो आणि हुन मुंडा जमातीच्या लोकांनी काही उठाव केले होते. प्रदेश छोटा नागपूर आणि सिंहभूम जिल्हे. याचा क्रमसुद्धा विचारला जातो. जसं सगळ्यात पहिले संन्यासाचा बंड, त्यानंतर चुआर उठाव, मुंडा उठाव आणि कोल उठाव याचा एकामागे एक क्रम क्रम लावा. ते याच्यासाठी विचारलं जातात की तुम्हाला साल माहिती आहे की नाही. तर ह्या सगळ्यांचं जे बघून त्यानंतर त्यांचे असलेले व्यक्ती जे त्यांना जे त्यांचे नेतृत्व करणारे व्यक्ती आहेत ते नेतृत्व करणाऱ्याचे व्यक्तींचे नावं आणि त्यांचे साल किंवा एकामागे एक हे लक्षात ठेवणंही गरजेचं आहे. त्यानंतर आहे कोल उठाव. कोल उठावाच्या मागचं कारण होतं की जमिनी इंग्रजांनी काय केलं होतं, म्हणजे लोक कोलांच्या जमिनी इंग्रजांनी बंगालमधील मुस्लिम सरदारांना दिला होता. कोणाला दिला होता? जे मुस्लिम समाज होता त्यांना सरदारांना दिला होता. मग आता हे कुठं घडलं होतं? तर नागपूरमध्ये घडलं होतं. म्हणजे एकामागे एक उठाव आपण लक्षात ठेवणार आहोत. सगळ्यात पहिले झाला होता संन्यासाचा बंड, त्यानंतर चुआर उठाव, मुंडा उठाव आणि कोल उठाव. ठीक आहे, हे हे अठराशे सत्तावन्नच्या पहिलेचे जे कोणते उठाव झाले होते त्याची माहिती आपण पाहतोय. त्यानंतर आहे संथालांचा बंड, जो अठराशे पंचावन्नमध्ये इथे दिसून येतो. याच्या मागचं कारण होतं की भूमिकर अधिकारी तसेच पोलिसांचे दमनचक्र आणि दुर्वर्तन आणि जमीनदारांकडून जुलमी वसुली आणि हे म्हणून संतालांचे बंड करण्यात आले होते. राजमहल टेकड्या याचा जो प्रदेश आहे तो राजमहल टेकड्या. नेतृत्व कोणी केलं होतं? तर नेतृत्व केलं होतं सिंधू आणि कनू यांनी. यांची नावं लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. आता बघा, हे जे सिंधू आणि कनू हे त्यांचे नेतृत्व केलं, हा उठाव अठराशे सत्तावन्न उठावानंतरही चालू होता आणि या उठावात दोन्ही बाजूंच्या लोकांचे खूप नुकसान झाले होते आणि मग त्यांनी काय केलं होतं, दोघांनीही सामंजस्य करार केला होता आणि संथालांसाठी एक वेगळा जिल्हा. त्यानंतर आपण सहावा बघणार आहोत की अहोमांचे बंड अठराशे अठ्ठावीस ते अठराशे तेहतीस. मग आता हे जे बंड आहे हे सत्र सगळे काही अठराशे सत्तावन्नच्या पहिलेचे जे बंड आहेत ते बघितले. त्याच्या आधी आपण बघितलं होतं की संन्यासाचे बंड, चुआर ब चुआरचा उठाव, त्यानंतर मुंडा उठाव, कोल उठाव, संथालांचे बंड, या सगळ्यांचे नेतृत्व कोणी केले हेही लक्षात ठेवायचं आहे. त्याचा क्रमही एकामागे एक लक्षात ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपण सहाव्या क्रमांकावर बघणार आहोत अहोमांचे अहोमांचे बंड. याच्या मागचं कारण होतं की या जमातींच्या सरदारांचा जो प्रदेश इंग्रजांनी बळकावण्याचा प्रयत्न केला होता. म्हणजेच यांचा जो प्रदेश होता, सरदारांचा काही प्रदेश इंग्रजांनी हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला होता. जसं तिथे आसाम या प्रांतांचे सिंहप ज जमातींच्या लोकांची खानसी बंड केले होते. पागलपंथी आणि फरेजी उठाव हा कधी अहोमांच्या नंतर आणि संथालांच्या नंतर, त्याच्यानंतर एकामागे एक म्हणजे संथालांचा बंड, संथालांच्या नंतर ओहमांचा बंड आणि पागलपंथी आणि फरेंजींचा यांचा उठाव. आता हे कशामुळे उठाव झाला होता बघा. पागलपंथी उठावांचा प्रदेश उत्तर बंगाल होता, तर फरेजी उठाव फरीदापूर जिल्हा बंगाल यांचे नेतृत्व पागलपंथी हा अर्धधार्मिक संप्रदाय होता. यांचे नेतृत्व करमशहा करमशाह यांनी केले आणि फरीदपूर येथील इंग्रजांविरुद्धचे नेतृत्व मोहम्मद मोहसिन उर्फ दादू मिया मिया यांनी केले होते. तर हे मोहम्मद मोहसिन, दादू मिया यांचे नाव आपण लक्षात ठेवूया. आणि पागलपंथी फरेजी उठाव हा अठराशे सत्तावन्नच्या पूर्वी झाला आहे आणि याची माहिती आपण पाहिली. त्यानंतर आहे की पश्चिम भारतातील उठाव. आतापर्यंत बंगाल साईडचे आणि आसामचे आपण उठाव बघितले आहे. आता आपण पश्चिम भारतातील उठाव बघू. त्यामध्ये आहे भिल्लांचा उठाव, जे अठराशे अठरामध्ये झाला. सालसुद्धा लक्षात ठेवणं तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण एक्झाममध्ये विचारल्या जाते. एक्झाममध्ये एका प्रश्नामध्ये चार प्रश्न विचारले जाते आणि म्हणून तिथे कन्फ्यूज होते. चारपैकी तीन जरी तुम्हाला आले आणि एक जरी नाही आलं तरी उत्तर जे आहे ते आपलं चुकू शकतो. भिल्लांचा उठाव प्रदेश आहे की भिल्लांची वस्ती अरवली, विंध्य, सह्याद्री, सातपुडा पर्वत रांगेमध्ये होती आणि खानदेशात त्यांची वस्ती होती. भिल्लांचा उठाव अठराशे अठरामध्ये भिल्लांनी सातमाळा अजिंठा भागात उठाव केला. त्यावेळी कॅप्टन ब्रिज हा कलेक्टर होता. याचंही नाव विचारलं जाते आणि इथेही कन्फ्यूज आपण होऊ शकतो. त्यामुळे भिल्लांचा उठाव म्हटल्याच्या नंतर कॅप्टन किंवा इंग्रज अधिकारी कोण होता, तर हा ब्रिग्स होता, हा लक्षात ठेवू. त्यानंतर भिल्लांचा उठाव कुठल्या प्रदेशामध्ये झाला होता, तर भिल्लांची वस्ती अरवली, विंध्य, सह्याद्री, सातपुडा पर्वत, म्हणजे जिथं डोंगराळ भाग आहे, ठीक आहे, जिथं वस्ती आहे, त्यानंतर सह्याद्री सातपुडा सातपुडा पर्वत वगैरे आहे, तर अशा ठिकाणी भिल्लांचा उठाव, आदिवासींचा आदिवासींचा उठाव आपण असं म्हणू शकतो. भिल्लांनी आपला उठाव सुरू ठेवला. त्यामध्ये सातमाळच्या चिलनाईक यांचा समावेश होता आणि त्यास इंग्रजांनी फाशीची शिक्षा दिली होती. हे तर हे सगळं काही महत्त्वाच्या बाबी आहे आणि याच्यामध्ये प्रश्न विचारल्या जातात. हे एक वेळा व्हिडिओ लक्षात घेऊन त्याची जे पी डी एफ आहे ते पी डी एफ थोडंसं आपण बघून बघून लक्षात ठेवलं जाते. चार पाच वेळा का हा व्हिडिओ बघितला की अगदी तुमच्या लक्षात येऊन जाते. पुस्तक उघडण्याचंही काम नाही, तुम्ही आरामशीर ऐकू शकता. भिल्लांचा प्र बंदोबस्तांसाठी हे जे ब्रिग्स अधिकारी होते त्यांनी काय केलं होतं, म्हणजे डुसार्ट्स यांची नियुक्ती केली होती आणि त्यांची भिल्लांचा प्रमुख शेख दुल्ला यास पकडून कठोर शिक्षा दिली होती. आता भिल्लांचा प्रमुख हे कोण होता, तर बघा शेख डुल्ला यांना काय केली होती, कठोर शिक्षा केली होती. यामुळे भिल्लांनी चिडून खानदेशात शंभर मैलांचा परि परिसरात उठाव केला होता. अठराशे बावीसमध्ये हिरा नावाच्या भिल्लाच्या नेतृत्वाखाली उठाव होता. म्हणजे जे त्यांचा भिल्लांचा जो नेतृत्व केलं होतं सगळ्यात पहिले ढुल्ला यांनी केलं होतं, पण ते त्यांना काय झाली होती, कठोर शिक्षा दिली होती. मग ते लोक जे आहेत सगळे काही चिडलेत आणि त्याच्यानंतर मग अठराशे बावीसमध्ये जो हिरा नावाचा एक नेतृत्व करणारा व्यक्ती होता त्या भिल्लांच्या नेतृत्वाखाली उठाव सुरू झाला. अठराशे पंचवीस साली सेवराम सेवाराम घिसाडी यांच्या नेतृत्वाखाली भिल्लांनी पुन्हा उठाव केला आणि त्यावेळेस लेफ्टनंट ऑट्रम यांच्या याने सेवारामास पकडले होते. म्हणजे इथं अधिकाऱ्यांचे नावे पहिले जे ब्रिग्स वगैरे होते त्यानंतर इथे ऑट्रमपर्यंत आले होते.
त्यानंतर आहे महादेव कोळ्यांचे बंड. तर आपण महादेव कोळ्यांचे आपण बंड बघणार आहोत आता. तर बघा, महादेव कोळ्यांचे बंड प्रदेश महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, त्यानंतर प्रदेशात कोळ्यांचे किल्ले इंग्रजांकडून उद्ध्वस्त केले होते आणि त्यांचे मासेमारी विरोध केला गेला, त्यामुळे हा उठाव झाला. त्याला आपण महादेव कोळ्यांचे बंड म्हणतो. आतापर्यंत भिल्लांचा उठाव, आदिवासींचा उठाव बघितला, त्याच्या आधी सन् म्हणजे स संन्यासांचा उठाव बघितला, संथालांचा उठाव बघितला, कोळी लोकांचा उठाव बघितला. पण आता महाराष्ट्रातील जसं महादेव कोळ्यांचे उठाव, महादेव कोळ्यांचा बंड हा महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. आपल्याला दिसतोय की महाराष्ट्र बघा, महाराष्ट्र कोकण किनारपट्टी आणि कोळ्यांचे प्रदेश इंग्रजांकडून उद्ध्वस्त केले होते, मासेमारी विरोध केला जाई, त्यामुळे हा उठाव केला. पहिला टप्पा कसा होता की अठराशे चोवीसमध्ये मुंबई भागात नेटिव्ह इन्फंट्रीने उठाव केला. हा उठाव ब्रिटिश दडपून शांतता निर्माण केल्यामुळे कोळामधील काही जण संतप्त झाले. रामजी भांगडिया कोळी जमात लोकांना संघटित करून अठराशे अठ्ठावीस साली कोळ्यांनी हा उठाव केला. हा संघर्ष जे आहे तो दोन वर्ष सतत चालू राहिला आणि दडपण्यासाठी ज्यांचे इंग्रजांचे अधिकारी होते ते इंग्रजांचे अधिकारी होते अलेक्झांडर आणि मॉन्की टॉसची नियुक्ती करण्यात आली होती. तर महादेव कोळ्यांचे बंड जे आहे ते निपटवण्यासाठी किंवा बंद करण्यासाठी अधिकाऱ्यांची नेमणूक कोणी नेमणूक जी अलेक्झांडर यांची केली होती आपल्याला दिसते. हा जो बंड आहे तो दोन वर्ष झालेला, दोन वर्ष सतत चालू होता. रामजी भांगडिया यांनी याची सुरुवात केली होती. त्याच्यानंतरचा महादेव कोळ्यांचे बंड याचा दुसरा टप्पा बघितला तर अठराशे एकोणचाळीसला पुण्यात एकदम उठाव झाला आणि त्यावेळी त्यांनी दोन घोषणा केल्या. म्हणजे बाजीरावास पेशवेपद देऊन पुन्हा मराठी राज्याची स्थापना झाली पाहिजे. काय म्हटलं आहे की बाजीरावास पहिलं आमचं पद द्या, म्हणजे राज्य जे आहे त्या राज्याची स्थापना झाली झाली पाहिजे. आणि त्यानंतर संपूर्ण राज्य कोळ्यांच्या दीडशे कोळ्यांनी खजिन्याला वेढा घातला आणि त्यावेळी रोज असिस्टंट कलेक्टरने उठाव मोडून काढण्यासाठी पुणे येथून सैन्य बोलवून घेतले. म्हणजे त्यावेळेस जेव्हा दुसऱ्यांदा महादेव कोळ्यांनी उठाव करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस तिथे इंग्रज अधिकारी कोण होता तर हा होता रोज म्हणून. त्यानंतर त्यांनी काय केलं होतं की तिथे एक खजिना होता, ठीक आहे, जे खजिना त्या लोकांनी त्यांना असा वेढा करून ठेवला होता, घोड नदीजवळ जो खजिना होता त्यांना. आणि मग रोज हा अधिकाऱ्यांनी काय केलं की हा बंड मोडून काढण्यासाठी खूप सारे जे सैन्य बोलवून हा म्हणजे यांना मोडून काढलेलं होतं किंवा यांचा जो उठाव आहे तो बंद केला होता. तर अशा प्रकारचा हा दुसरा उठाव झाला होता. त्यांची मागणी होती की बाजीराव पेशवे पद देऊन त्यांना पुन्हा मराठी राज्याची स्थापना झाली पाहिजे. तर अशा प्रकारचे महादेव कोळ्यांनी हे दोन एकामागे एक उठाव केले होते. तिसरा उठाव किंवा तिसरा टप्पा असा होता की रघु भांगडिया, म्हणजे महादेव कोळ्यांच्या बंडामध्ये आपण जे नावं बघत आहोत ते सगळ्यात पहिले रामजी भांगडिया, ठीक आहे, त्याच्यानंतर हे आहे रघु भांगडिया आणि बापू भांगडिया.
नेतृत्वाखाली पुणे नाशिक नगर उठाव केला सातारा पुरंदर भागात आणि बापू भांगडिया र रघु भांगडिया, बापू भांगडिया यांच्या नेतृत्वाखाली पुणे नाशिक नगर उठाव केला. सातारा पुरंदर भागातही काही उठावाचे लोण पसरले. बापू भांगडिया पकडण्यात आले. त्यामुळे कोळ्यांमधील असंतोष वाढून आसपासच्या सावरकरांना लुटले. नाणेघाट आणि घाट ताब्यात घेतले आणि कोकणचा मार्ग जो आहे तो अडवला. तर अशा प्रकारचा जो उठाव आहे तो महादेव कोळ्यांनी केलेला आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत रामोशींचे बंड. रामोशींचे बंडामध्ये अठराशे बावीसमध्ये सरदार चित्तरसिंह ह्या उठावास सुरुवात केली. तर रामोशीचा बंड म्हटल्याच्या नंतर कोणाचं नाव येतं? तर सरदार चित्तरसिंह यांचं. त्यानंतर महाराष्ट्रात उमाजी नाईक यांनी रामोशींना एकत्रित करून इंग्रजांविरुद्ध उठाव केला. म्हणजे हे जे नेतृत्व केलं होतं ते चित्तरसिंहनं केलं, पण महाराष्ट्रामध्ये जे उमाजी नाईक होते, ठीक आहे, त्यांनी रामोशींना एकत्रित करून इंग्रजांविरुद्ध उठाव तयार करायला लावले. त्यानंतर अठराशे एकोणचाळीसमध्ये सातारा येथील नरसिंह पेटेकर यांनी उठाव केला होता. तर रामोशींच्या बंडामध्ये तीन घटक येतात इथे की सरदार चित्तरसिंह यांनी हा उठावाची सुरुवात केली होती. महाराष्ट्रामध्ये उमाजी नाईक यांनी सगळ्या रामोशींना एकत्र केलं होतं आणि उठावासाठी प्रेरित केलं होतं. अठराशे एकोणचाळीसमध्ये सातारा येथील नरसिंह पेटेकर यांनी हा उठाव केला होता. आता हे उमाजी नाईक यांच्याविषयी बघू. रा रामोजी लोक निजामाच्या प्रदेशातील शोरापूरच्या राजास ते आपला प्रमुख मानत असत आणि आपल्या नावापुढे नाईक अशी संज्ञा लावत असत. त्यांना किल्ल्यांचा बंदोबस्त तसेच ठराविक गावांचा महसूल गोळा करण्याचा अधिकार होते. उमाजी नाईक हे रामोशींचे नेते होते. उमाजी नाईक हे कोणते? रामोशींचे नेते होते. आपण आताच बघितलं की उमाजी नाईक यांनी काय केलं होतं? रामोशींना एकत्रित करून उठाव केला होता. त्यांचे नेते होते. जन्म त्यांचा कुठे झाला होता? तर पुरंदरमधील भिवरी गावात सतराशे एक्याण्णवमध्ये. संतूंच्या नेतृत्वाखाली उमाजी व त्यांचा भाऊ अमृता याने भांबुड्यांच्या लष्करी खजिना लुटला होता. उमाजी विरुद्ध अठराशे सव्वीसमध्ये पहिला जाहीरनामा काढला. शंभर रुपये बक्षीस जाहीर केले होते आणि जा जाहीरनामाच्या इंग्रजांना फायदा झाला नाही. जेजुरी, सासवड आणि परिची भिवरी, किकवी या भागात प्रचंड लुटालूट करून सरकारला जेरीस आणलं होतं. त्यानंतर काय केलं की उमाजी विरुद्ध अठराशे सव्वीसमध्ये पहिला जाहीरनामा काढला. रुपयाचे बक्षीस दिले होते. जेजुरी, सासवड येथे सगळे काय लूट जे आहे त्यांनी चालू केली होती. पुढे इंग्रजांनी तिसरा जाहीरनामा काढून बक्षिसांची रक्कम हे शंभरवरून बाराशे रुपये केली आणि इंग्रज सरकारने उमाजीला पकडण्याची जबाबदारी हे अलेक्झांडर आणि मॉन्किटेश्वर मंकी टॉशवर सोपली आणि उमाजींशी त्यांचा पहिला संघर्ष हे मांढरदेवच्या डोंगरावर झाला होता. इंग्रजांनी आठ ऑगस्ट अठराशे एकतीसला पूर्ण जाहीरनामा काढला आणि बाराशेवरून दहा हजार रुपये आणि चारशे बिघा जमीन एवढी केली आणि बातमी पुरवणाऱ्यास पाच हजार रुपये रोख आणि दोनशे बिघा जमीन देण्याची घोषणा केली. उमाजींचे जवळचे सहकारी काळू आणि नाना यांच्या विरोधात गेले आणि उमाजींचा जुना शत्रू बापूसिंग परदेशी यांनी त्यांना सहकार्य केले. काळू नाना यांनी विश्वासघाताने उमाजींना पुण्याच्या मुळशीजवळ मुळशीजवळ आवळस येथे आणले. म्हणजे त्यांच्या विरुद्ध त्यांच्याच जे सहकारी होते सहकार्याने त्यांना फसवलं गेलं होतं. त्यानंतर नानाने उत्तोळी येथे पंधरा डिसेंबर अठराशे एकतीसला उमाजीला पकडले आणि इंग्रजांच्या स्वाधीन केले. उमाजीला गुन्हेगार ठरवून तीन फेब्रुवारी डायरेक्ट फाशीची शिक्षा झाली आणि कॅप्टन मॉन्क्रिटच इंग्रज अधिकाऱ्याने म्हटले की उमाजी हा भटक्यांचा दरोडेखोर नव्हे, म्हणजे उमाजी हा काही भटक्या वा दरोडेखोर नव्हे, म्हणजे त्यांनी असं म्हटलं होतं, तारीफ केली होती. त्यांच्या पुढे शिवाजींचं केलं होतं की उमाजी हा फक्त एक भटके दरोडेखोर किंवा चोर नाही आहे, त्यांच्यापुढे शिवाजीचे उदाहरण आहे आणि त्यांना एक मोठे व्हावं राज्य तर आपण याच्या पुढे सावंतवाडीतील उठाव पाहणार आहोत. आतापर्यंत आपण जे रामोशींचे बंड याच्यामध्ये उमाजीबद्दल माहितीसुद्धा बघितली. आता आपण सावंतवाडीतील उठाव आपण पाहतो. सावंतवाडीतील उठाव इथं बघू की अठराशे चौवेचाळीस नंतर मराठ्यांच्या किल्ल्यांचे वंशपरंपरागत संरक्षणाची जबाबदारी असलेले सरदारांना इंग्रजांनी हटवणे, त्यामुळे किल्लेदार बेगर बे बेकार झाले आणि इंग्रजांविरुद्ध बंड झाले. सावंतवाडीमधील उठाव का बरं झाला होता? कारण जे मराठ्यांचे किल्ले होते ते किल्ल्यांचे वंशपरंपरा संरक्षणाची जबाबदारी ज्या लोकांकडे होती तर त्या लोकांना हे काम करू नये असं म्हटलं म्हटलं होतं किंवा त्या कामाकडून दूर केलं आणि म्हणून त्यांनी हा उठाव केला होता. त्याचं जे नेतृत्व आहे ते नेतृत्व केलं होतं फोंड सावंत यांनी. त्यानंतर आहे कोल्हापूरचा उठाव. तर कोल्हापूरचा उठाव आपण बघू की अठराशे चौवेचाळीसमध्ये हां तर कोल्हापूरचा जो उठाव आहे तो कोणी केला? तर कोल्हापूरचा उठाव आपल्याला दिसून येते की कोल्हापूरच्या प्रदेशातील किल्ल्यांवर काम करणारे जे गडकरी, त्यानंतर सरदारांनी, ह्या सैनिकांनी हा जो उठाव आहे तो केला होता, कोल्हापूरचा उठाव. मग याचे जे नेतृत्व आहे ते नेतृत्व कोणी केलं होतं कोल्हापूरचा उठाव? तर बाबा अहिरेकर यांनी केलं होतं. कोल्हापूरच्या सामनगड आणि बुध भुदरगड या दोन किल्ल्यावर हा उठाव झाला होता, कारण त्यांना त्यांचा म्हणजे किल्ल्यांचे जे कामं आहेत ते काम नका करू असं म्हटलं होतं आणि त्याच्यामुळे कोल्हापूरचे जे प्रदेश होते सैनिकांनी हा उठाव केला होता. मग सौराष्ट्रातील राज्यकर्त्यांचा काही उठाव होता.
जो अठराशे सोळामध्ये एकोणीसशे बत्तीसपर्यंत झाला. साताऱ्याचा उठाव होता आणि कित्तूरचा उठाव होता. त्यानंतर मुस्लिमांचे देशव्यापी जे वहाबी आंदोलन आहे ते हेही विचारले जाते. पेपरमध्ये आपण बघतो. आणि वहाबी आंदोलन हे आंदोलन एकोणीसव्या शतकातील चौथ्या दशकापासून ते सातव्या दशकापर्यंत चालले. या काळातील हे सर्वात मोठे बंड होते. या आंदोलनाचा जो प्रवर्तक होता तो होता राय बरेलीचा सय्यद अहमद हा होता. नाव लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, परीक्षेमध्ये विचारलं जाते. या आंदोलनाचा मुख्य उद्देश पैगंबरांच्या वेळेचा इस्लाम धर्म आणणे, त्याचबरोबर इस्लाम धर्मावर वाकडी नजर ठेवणारे जे शीख धर्मियांना धडा शिकवणे, यासाठी गरज पडल्यास शस्त्रे हातात घेणे, अशा प्रकारचं त्यांचं जे काम होतं ते काम होतं. त्यानंतर इंग्रजांनी अठराशे एकोण एकोणपन्नासमध्ये शीख धर्मीय भूमी पंजाब भूमी पंजाब आपल्या अधिपत्याखाली आल्याने इंग्रजांच्या विरोधात वहाबी आंदोलन होऊ लागले होते. आंदोलनाचे भारतातील मुख्य केंद्र हे पटना होते आणि वायव्य प्रांतातील मुख्य ठिकाणी सिथाना हे होते. या आंदोलनाचे अस्तित्व जास्त काळ टिकल्यामुळे त्यांचे उद्दिष्टही बदलत गेले आणि आंदोलनाचा भारतातील हेतू बदलला. भारतासारख्या काफिरांच्या देशाला म्हणजे दाउल हर्ब इस्लाम देश, दाउल इस्लाम बनवणे हा हेतू त्यांचा होता. पण अंतर्गत कलहामुळे म्हणजे त्यांच्यामध्ये भांडण लागल्यामुळे उद्देश जो आहे तो पूर्ण होऊ शकला नाही. इंग्रजांच्या भारतीय सैनिकांनी केलेले उठाव म्हणजे वेलोर जे अठराशे सहामध्ये, बराकपूर अठराशे चोवीसमध्ये, फिरोजपूर फेब्रुवारी अठराशे बा बेचाळीसमध्ये आणि सातव्या घोड घोडदळाचा उठाव. त्यांच्या पहिले जे जे कोणते उठाव आहेत ते आपण बघितले. त्यामध्ये संन्याशांचे बंड, सुवार उठाव आणि कोल उठाव, संथालांचे उठाव आपण बघितलं. त्यानंतर आहे ओहमाचे बंड, पागलपंथी आणि फरेजी उठाव आणि भिल्लांचा उठाव आपण बघितलं. हे उठाव, यांची नावं, यांचे सालं हे सगळं काही महत्त्वाचे आहे. अठराशे सत्तावन्नच्या पहिले कोणकोणते उठाव झाले हे खूप खूप चांगल्या तऱ्हेने विचारले जाते आणि या सगळ्यांची माहिती एकाच व्हिडिओ असल्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना सांगा, मैत्रिणींना सांगा आणि अशा प्रकारची पी डी एफ आणि हा व्हिडिओ दोन्हीही तुम्ही ऐकू शकता आणि बघूही शकता. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. ठीक आहे, thank you.